मित्रांनो, वाढदिवस म्हणलं की केक शिवाय पूर्ण होत.
अच्छा, ठीक है.
वाढदिवसाची सुरुवात केक कोणता आणायचा, कसा आणायचा, कसा डेकोर करायचा इथून चालू होते आणि मग बाकीचं डेकोरेशन येतं. पण मित्रांनो, केक आणि वाढदिवस दिवस यांचं काय रिलेशन आहे किंवा केक वाढदिवसाला का कापला जातो या संबंधीची माहिती आप- आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
अरे, कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, वाढदिवसाला केक का कापायचा? वाढदिवसाच्या उत्सवात केकचा खोल प्रतिकात्मक अर्थ असतो. तो जीवनातील आनंद आणि गोडवा दर्शवतो आणि मेणबत्त्या विझवणे हा येणाऱ्या वर्षासाठी शुभेच्छा देण्याचा एक मार्ग म्हणून पहिला पाहिला जातो. प्रियजनांसोबत केक कापून वाटून घेणे हे आनंद आणि सौभाग्य वाटण्याचे देखील प्रतीक आहे. केक शिवाय वाढदिवस अपूर्ण वाटतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, लोक वाढदिवसाला केक का कापतात?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
वाढदिवसाला केक कापण्याची प्रथा ही प्राचीन ग्रीक युनानमधून आली आहे. युनानी देवी आर्टेमिसच्या जन्मदिवसाच्या दिवशी केकवरती मेणबत्ती लावून तो कापला जातो. युनानी मान्यतानुसार आर्टेमिस चंद्राची देवता आहे. त्यांच्या जन्मदिवशी लोक गोल केक कापतात. गोल केक चंद्रमाचे प्रतीक असते, त्याबरोबरच त्यावर असलेल्या मेणबत्त्या या प्रकाश दर्शवतात. म्हणूनच आर्टेमिसच्या जन्मदिवशी केक कापला जातो. गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली ही प्रथा आता जगभरात पसरली आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
केकचा वापर हा जर्मनीत सुरू झाला. केकवर मेणबत्त्या लावून त्याला कापणे म्हणजे शुभ संकेत समजतात. त्याला लाईट ऑफ लाईफ म्हणतात आणि वाढदिवसाच्या समारंभाला किंडर फेस्ट म्हणतात. पहिला वाढदिवसाचा केक कोणी बनवला? वाढदिवसाच्या केक साजरे करण्याची परंपरा जर्मन लोकांनी सर्वप्रथम सुरू केली. अठराव्या शतकात ते किंडरफेस्ट नावाच्या उत्सवात सहभागी होत असत. किंडरफेस्ट म्हणजे मुलांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आयोजित केलेली पार्टी होती. हे केक ब्रेड सारखे पदार्थ होते, ज्यांची पोत आणि मफिन सारखीच होती. भारतातील नंबर वन केक कोणता आहे? प्रत्येक भारतीयाची पहिली पसंत चॉकलेट केक. भारतातील सर्वात ट्रेंडिंग केक फ्लेवर्स पैकी एक. तुम्ही कोणत्याही वयोगटातील असो, लहान असो किंवा वृद्ध असो, चॉकलेट केक हा प्रत्येक उत्सव किंवा कार्यक्रमाचा भाग असतो. चॉकलेट केकला नकार देणारा कोणीही नाही. मित्रांनो, भारतात केक कोणी शोधला? कन्नूर, सुमारे एकशे चाळीस वर्षापूर्वी डिसेंबर अठराशे त्र्याऐंशी मध्ये मर्डोक ब्राऊन मंबाली बापूंच्या अपवादात्मक कौशल्याने प्रभावित झाले होते, ज्यांनी ब्राऊनने विचारलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत भारतातील पहिला केक यशस्वीरित्या बेक केला होता. केक केक हे नाव कोणी ठेवले? केक या शब्दाचा इतिहास खूप जुना आहे. हा शब्द स्वतः व्हायकिंग मूळचा आहे, जो जुन्या नॉर्स शब्द काका पासून आला आहे.
मुसाफिर धूप का था मैं, नहीं थी छाँव मीलों तक, मिले जो तुम तो मिले.